विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण भारताच्या संरक्षण धोरणाविषयी माहिती मिळवली. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे की भारताचं हे जे संरक्षण धोरण आहे तर हे तयार करत असताना काही घटकांचा त्या संरक्षण धोरणावर प्रभाव पडत असतो. या घटकांचा विचार आता आपल्याला करायचा आहे. भारताच्या संरक्षण धोरणावर प्रभाव करणारे घटक. आपल्याला पहिला घटक पाहायचा आहे तो म्हणजे धोक्याचे आकलन. प्रादेशिक पातळीवर भारताला पाकिस्तान आणि चीन या दोन शेजारील देशांकडून धोका निर्माण झालेला आहे. पाकिस्तान आणि चीन यांच्याकडून असलेला हा धोका जो आहे तो प्रामुख्याने सीमेवरील पारंपरिक संघर्षाचा आहे. या दोन राष्ट्रांकडून भारतामध्ये जी बंडखोरी चालत असते तर या बंडखोरांना मदत या दोन राष्ट्रांकडून मिळत असते. त्याचप्रमाणे आपल्या देशामध्ये ज्या दहशतवादी कारवाया होत असतात तर या दहशतवाद्यांनासुद्धा प्रशिक्षण आणि मदत या दोन राष्ट्रांकडून मिळत असते. त्याचप्रमाणे या दोन राष्ट्रांकडे अण्वस्त्रे आहेत आणि या दोन राष्ट्रांकडे अण्वस्त्रे असल्यामुळे भारताला मोठ्या प्रमाणावर धोका निर्माण झालेला आहे. त्याचप्रमाणे इतर प्रादेशिक सत्तांचा सुद्धा अप्रत्यक्ष धोका भारताला आहे. भारताशी संबंधित विषयांमध्ये हस्तक्षेप किंवा भारतविरोधी शक्ती जी आहेत तर या शक्तींना मदत करण्याच्या स्वरूपामध्ये अशा प्रकारे प्रादेशिक सत्तांपासून धोका भारताला निर्माण झालेला आहे. भारताच्या संरक्षण धोरणावर प्रभाव करणाऱ्या घटकांमध्ये दुसरा घटक म्हणजे स्वावलंबन. अर्थव्यवस्था आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये स्वावलंबी बनण्याला भारताने नेहमी प्राधान्य दिलेले आहे. देशाचा औद्योगिक पाया मजबूत करण्यावर भारताने मोठ्या प्रमाणावर लक्ष केंद्रित केले आहे. त्याचप्रमाणे उद्योगांच्या विकासासाठी इतर राष्ट्रांची मदतसुद्धा आपला देश घेतो, आपला भारत देश घेतो. तेव्हा तं ती मदत घेत असताना तंत्रज्ञानाचे हस्तांतरण करण्यात यावे अशी भारताची अपेक्षा असते. परंतु अमेरिका आणि रशिया यांची भारताला शस्त्रास्त्रे विकण्याची नेहमी तयारी असते, परंतु तंत्रज्ञानाचे हस्तांतरण ते करत नाहीत, ते तंत्रज्ञान देत नाहीत की जेणेकरून भारतामध्ये शस्त्रास्त्रांच्या उत्पादनाला मर्यादा पडावी अशी त्यांची इच्छा असते. म्हणजे अशा प्रकारे संरक्षण धोरणावर प्रभाव करणारा स्वावलंबन हा सुद्धा एक घटक आहे.
त्यानंतर संरक्षण धोरणावर प्रभाव करणारा तिसरा घटक म्हणजे राजकारणाकडे बघण्याचा स्वतंत्र दृष्टिकोन आणि शांततेचे धोरण. भारताचा शांततामय सहजीवन या सिद्धांतावर विश्वास आहे. म्हणजे संपूर्ण जगामध्ये शांतता निर्माण व्हायला पाहिजे अशी अपेक्षा भारताची आहे. दोन राष्ट्रांमध्ये जर मतभेद निर्माण झाले तर ते मतभेद संघर्षातून सुटत नाहीत, ही जाणीव भारताला आहे. ते मतभेद शांततामय मार्गाने सोडविण्याचा भारताचा प्रयत्न आहे आणि हाच वारसा भारताला पूर्वीपासून लाभलेला आहे. सर्वांना सामावून घ्यायची भारताची सांस्कृतिक परंपरा आहे. दुसरे महायुद्ध जेव्हा संपले त्यावेळेस अमेरिका आणि रशिया यांच्यामध्ये शीतयुद्ध चालू झालं आणि शीतयुद्ध सुरू झाल्यामुळे जगातील काही राष्ट्रे अमेरिकेच्या बाजूने गेली तर काही राष्ट्रे रशियाच्या बाजूने गेली. मग अशा वेळेस भारताने अलिप्ततावादाची कास धरली, म्हणजे दोन्ही गटांमध्ये सामील न होता अलिप्त राहायचं असं धोरण भारताने ठरवलं आणि त्यामुळे भारताच्या बाजूने अलिप्ततावादाचा पुरस्कार करणारे, अलिप्ततावादाचा स्वीकार करणारे अनेक राष्ट्रे आली आणि एक अलिप्ततावादाची चळवळ त्यावेळेस निर्माण झाली. त्याचप्रमाणे एन पी टी करार, सी टी बी टी करार, तर हा या निशस्त्रीकरणासंदर्भात जे करार आहेत तर या करारांवर सुद्धा भारताने सही केलेली नाही, कारण या कराराकडे पाहण्याचा दृष्टिकोन सुद्धा भारताचा शांततामय मार्गाचा पुरस्कार करणाराच आहे. कारण भारता भारताचं धोरण आहे की जोपर्यंत संपूर्ण जग निशस्त्र होत नाही, जोपर्यंत हे करार निर्माण करणारे जी पाच राष्ट्रे आहेत, अमेरिका, रशिया, इंग्लंड, फ्रान्स, चीन, हे सुद्धा आपल्याजवळ असणारे सर्व शस्त्रास्त्रे नष्ट करत नाही तोपर्यंत भारत या करारावर सही करणार नाही आणि तोपर्यंत संपूर्ण जग निशस्त्र होणार नाही. अशा प्रकारचं भारताचं धोरण आहे. आणि संरक्षण धोरण निर्माण करत असताना अशा या धोरणाचा विचार त्यावेळेस करावा लागत असतो. अशा प्रकारे भारताच्या संरक्षण धोरणावर प्रभाव करणारे हे तीन घटक आहेत.